वैनगंगा नदीवरील धापेवाडा बॅरेजचे 7 दरवाजे उघडण्यात आले. तर 45,825 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पावसामुळे वैनगंगा नदीच्या पाणी पात्रात वाढ सुद्धा झालेली आहे. गोंदिया जिल्ह्यात मागील 5 दिवसात जोरदार पावसानं हजेरी लावली आहे.
बॅरेज हा नदीवर बांधला जातो, त्यामुळे नदीचा प्रवाह थोडाफार थांबविण्यासाठी त्याचे वेगवेगळे जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण करण्यासाठी बॅरेजचं निर्माण केलं गेलेलं आहे. आज रोजी या बॅरेजमधनं जे 7 गेट आहेत ते ओपन करण्यात आलेले आहेत आणि त्यामधनं जो प्रवाह आहे तो 2 मीटरचा प्रवाह सुरू आहे. 2 मीटर उंचीवर हे गेट ओपन करण्यात आलेले आहेत आणि यामध्ये 1297 म्हणजे जवळपास 1300 क्युमेक पाणी हा विसर्ग प्रवाह नदीच्या पाण्यातून हा प्रवाह सोडण्यात येत आहे.